धनगर समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण द्यावे या मागणीसाठी आज विजयनगर येथील हनुमान मंदिर मंगल कार्यालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावे अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून होत आहे. तसेच लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी ही बैठक घेण्यात आली होती. या बैठकीला Nanded, हिंगोली, परभणी येथील धनगर बांधव उपस्थित होते अशी माहिती सकल धनगर समाजाच्या वतीने देण्यात आली.
धनगर समाजाची या मंगल कार्यालयामध्ये बैठक उपस्थित झाली आणि बैठकीला मला अचानक कॉल आला म्हणजे नगरसेवक सखाराम कुपेकर यांनी, आणि आपण मागच्या वेळेस दिवाळी अधिवेशन होतं, त्या अधिवेशन मी आम्ही सी एम साहेबाकडे मागणी केली की आपल्या अहिल्याबाई देवी होळकर यांचा पुतळा उभारण्यासाठी Nanded जिल्ह्यामध्ये, आणि बरेच दिवसापासून हा समाजाची मागणी होती. अहिल्याबाई देव देवी होळकर हे एक जगामध्ये प्रसिद्धी महापुरुष होऊन गेलेले आहेत आणि त्यांचे विचार खूप मोठे आहेत, आपले भारतात नाही तर जगामध्ये प्रसिद्ध आहेत. त्याच्यामुळं आपल्या Nanded जिल्ह्यामध्ये समाजाच्या वतीनं, सर्व Nanded जनतेच्या वतीनं सगळ्याची मागणी होती की अहिल्याबाई देव होळकर यांचा पुतळा इथं झाला पाहिजे Nanded जिल्ह्यामध्ये. त्याच्यामुळं मुख्यमंत्री साहेबाला स्वतः मी मागणी केली. त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांनी लगेच श्री आयुक्त साहेबाला कॉल करून लगेच आदेश देण्यात आले की बुवा तात्काळ जिथं जागा आहे तिथं जागा उपलब्ध करून द्या आणि तिथं अहिल्याबाई देवी होळकर यांचा पुतळा उभारला पाहिजे असे त्यांचे शब्द दिले.
आज सकल धनगर समाजाच्या वतीनं अख्खी जिल्ह्यातील धनगर समाजाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी बैठक झालेली आहे. या बैठकीचे दोनच विषय होते, एस टी आरक्षण आणि Nanded शहरामध्ये अहिल्यादेवी होळकर यांचं स्मारक होणे. या अनुषंगाने आम्ही Nanded उत्तरचे आमदार आदरणीय बालाजीराव कल्याणकर साहेबांना आम्ही आमंत्रण केलं, बोलवलं या बैठकीमध्ये की आम्हाला या ठिकाणी स्मारक Nanded उत्तरमध्ये करायचं आहे आणि त्यांनी लगेच सी एम साहेबांना पत्र देऊन त्यांच्या इंड्युसमेंट घेऊन लगेच फॉलो करून जागा उपलब्ध करून देतो असं आमच्या समाजाला आमदार साहेबांनी शब्द दिलेला आहे आणि ते शब्द नक्कीच पाळतील असं आम्हाला त्यांचं आश्वासन आहे. त्याबद्दल त्यांचंसुद्धा आम्ही मनापासून आभार मानतो. आणि इतकंच नाही तर आमच्या धनगर समाजाचा मूळ उद्देश आहे एस टी आरक्षण. आज आम्ही बरेच वर्षापासून एस टी आरक्षणासंदर्भात मोर्चे काढतो, आंदोलनं उपोषणं करतो, पण आम्हाला आजपर्यंत कुठं पण यश आलेलं नाही. मागच्या बारामतीच्या मोर्चामध्ये फडणवीस सरकारने सांगितलं होतं साहेबांनी की आमचं सरकार आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ, पण आजपर्यंत त्यांची कॅबिनेट झाली नाही का की असं वाटतंय. त्यामुळे आमच्या जनतेचा रोष आहे की येणाऱ्या काळामध्ये नक्कीच त्यांनी सुद्धा दिलेले शब्द पाळावा. देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी महाराष्ट्रामध्ये नऊ सभा घेतली असते, सात सभेमध्ये सांगितलं होतं की आम्ही धनगर समाज महाराष्ट्रामध्ये बऱ्याचपैकी संख्येने आहे, त्यांना बी आरक्षणाचा मार्ग आम्ही मार्गी लावतील, पण त्यांनी त्याच्यानंतर धनगराचा दरसुद्धा काढलेला आहे. त्याबद्दल आम्हाला त्या सरकारचं म्हणणं आहे की तुम्ही दिलेले शब्द पाळा, धनगर समाजाची दिशाभूल न करता त्यांनी पाळावा, ही अपेक्षा आम्हाला सी एम शिंदे साहेबांकडून आहे. शिंदे साहेब नक्कीच आमच्या विषयी मार्ग लागतील, आम्हाला आश्वासन देईल, ज्यांनी सुद्धा दिले आणि ते पाळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. या अनुषंगाने मी सर्व सकल धनगर समाजाच्या त्यांना विनंती करतो की दिलेले शब्द प्रत्येकाने पाळला पाहिजे आणि आमदार साहेबांना पुन्हा विनंती करतो की त्यांनी Nanded शहरामध्ये स्मारक उभं करावं एवढी त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय मल्हार.